आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे वर्धा जिल्हाधिकारी यांना झोपडपट्टी संदर्भात निवेदन देण्यात आले. विदर्भ अध्यक्ष विजय अगलावे, वर्धा जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वर्धा जिल्ह्याच्या वतीने रिपब्लिकन पक्षाच्या ताकदीवर आणि विजयभाऊ आगलावे यांच्या नेतृत्वात, जिल्हाध्यक्ष प्रकाशभाऊ पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी वर्धा यांना झोपडपट्टी या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात आपण आगलावे साहेबांशी बोलूया की नेमकं त्यांच्या काय मागणी आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये सरकारी जागेवरती अतिक्रमण करून व भटक्या विमुक्त जातीचे, वंचित समाजाचे, मागासवर्गीय लोक राहतात, जे BPL धारक आहे त्यांना घरकुल मंजूर झालेले आहे. गेली 25-30 वर्षापासून राहत असताना सुद्धा अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे की स्थायी पट्टी मिळण्यात यावे, परंतु कलेक्टरांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे बरेचशा लोकांची घरं वापस गेलेली आहे, त्यांना घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. सरकारची योजना आहे की प्रत्येकाला गरिबाला घर मिळालं पाहिजे म्हणून, परंतु त्यांच्याजवळ ते जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी अतिक्रमण केलं ते सरकारी जागेवरती आणि त्यांना पट्टेच मिळण्यात यावे याकरता कलेक्टरना अनेकदा आम्ही आंदोलन करून मागण्या केलेल्या आहेत आणि निवेदनं दिलेली आहेत. आज स्थायी पट्टे जर या महिन्यामध्ये आम्हाला दिले गेले नाही तर आम्ही या कलेक्टरच्या कार्यालयाच्या समोर असलेल्या त्या जागेवरती अतिक्रमणचं आंदोलन करणार, आम्ही इथे अतिक्रमण करून राहणार असे मी आज जाहीर.
तर हे होते रिपब्लिकन पक्षाचे नेते. Vilas Moon, IB7 news, Wardha.